नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी, खातेधारकांनी ई के वाय सी करण्याचं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेली नाही त्यांनी जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधून ई के वाय सी करावे असं आवाहन कृषी विभागाने यांनी केलेलं आहे. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरील नोंदणीकृत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. याबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्या उतार्यावर कापूस सोयाबीनची नोंद आहे, वनपट्टाधारक शेतकरी, ज्या गावातील भूमी व अभिलेख संगणकीकरण झाले नाही अशा गावातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी हा लाभ देण्यात येणार आहे. हे अनुदान खातेधारकाच्या आधार संलग्न बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. यासाठी सर्वसाधारण शहाण्णव लाख खातेधारकांपैकी अडुसष्ट लाख खातेधारकांनी आपले आधार संमती दिलेली आहे. यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत शहाऐंशी पॉईंट शेहेचाळीस पॉईंट अडुसष्ट लाख आधार क्रमांक जुळले आहेत, त्यांचे ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. मात्र या अतिरिक्त एकवीस पॉईंट अडुसष्ट हजार खातेदार या यांनी ई के वाय सी करणे आवश्यक आहे. त्यापैकी दोन लाख तीस हजार खातेधारक यांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर ई के वाय सी पूर्ण केली आहे. या व्यतिरिक्त शिल्लक एकोणवीस लाख खातेधारक करता तुम्हाला बायोमध्ये लिंक देतो आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ही ई के वाय सी तर करू शकता. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी करायचे आहे त्यांनी यादी गावात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. कृषी सहाय्यक यांचे लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेधारकाच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या ओ टी पीच्या माध्यमातून ई के वाय सी करतील. तसेच शेतकऱ्यांनी स्वतःसुद्धा या पोर्टलवर जाऊन ओ टी पीच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमातून सेवा सुविधा केंद्रात सी एस सी सेंटरात जाऊनसुद्धा ई के वाय सी करू शकतात. याकरिता पोर्टलच्या मुख्य पानावर डिस्बर्समेंट स्टेटमेंट येथे क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक टाकावा. नंतर मोबाईल प्राप्त ओ टी पी किंवा सी एस सी केंद्रावरील बायोमॅट्रिक मशीनच्या माध्यमातून ते ई के वाय सी पूर्ण करू शकतात. तरी शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करून घ्यावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले. अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहनही कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणं गरजेचं आहे. नसतं तुम्हाला कापूस, सोयाबीन आणि नमो शेतकऱ्याचे तुमच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार नाही.